कत्तलीसाठी जनावरांना कोंबून नेणाऱ्या 4 बोलेरो पिकअप वाहनावर पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये 12 गोवंशासह 4 वाहने असा एकूण 23,58,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अक्षय अनिल करलुके, नितेश रवींद्र किनाके, निलेश बंडूजी कोल्हे असे जनावरांची वाहतूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेचे पथक वणी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम त्यांच्या वाहनात गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या कोंबून कत्तलीकरिता वरोरा वणी मुकुटबन मार्गे आदिलाबादकडे घेऊन जात आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पेटूर गावासमोर नाकाबंदी लावून सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास भरधाव वेगात येणाऱ्या एका पाठोपाठ 4 वाहनांना पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने थांबवून सोबत असलेल्या पंचासह सदर वाहनांची पाहणी केली. यावेळी प्रत्येक वाहनामध्ये गोवंशीय बैल एकमेकांच्या पायाला आखूड दोरीने बांधून निर्दयीपणे व क्रूरपणे चारा पाण्याची व्यवस्था न करता कोंबलेल्या स्थितीत दिसून आले. यावेळी पोलिसांनी बोलेरो पिकअप वाहन विना क्रमांकांच्या वाहनातून 12 जनावरे व 4 वाहन असा एकूण 23,58,000चा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची जनावरे सय्यद खय्याम सय्यद गफार राहणार मुकुटबन तालुका झरी यांच्या सांगण्यावरून वाहतूक करीत असल्याचे तपासात पुढे आले आहे. या प्रकरणी वणी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन वणीकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, LCBचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मुंडे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर कांडुरे, पोलीस अंमलदार उल्हास कुरकुटे, सुनील खंडागडे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, सतीश फुके यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.